नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला शेतकरी ब्रँड या चॅनलवर आपण शेतकऱ्याची फार्मर आयडी काढण्यासाठी आज आपण त्याविषयी माहिती सांगत आहात. तर जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असताल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर शेतकरी आयडी तुम्ही जर काढत असाल तर तुम्हाला पीक विमा भेटल, दुसरा नंबर अनुदान भेटल, तिसरा नंबर असा आहे की तुम्हाला मोदीचे पण 2000 रुपये भेटतील आणि राज्यशास्त्राचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचे देखील तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर अन्यथा मिळणार नाहीत. जर तुम्ही फार्मर आयडी काढलो तर चालू राहील. तर आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल? कृषी सहाय्यक, तलाठी किंवा ऑनलाईन सेंटरवर जाऊन ते काढून घ्यावं लागेल. तर ऑनलाईन सेंटरला तुम्हाला त्या ठिकाणी आपला शेतीविषयी आपल्याला माहिती सांगतो मी. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतात, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, शेतकरी आयडी काढणं हे खूप गरजेचे आहे. जेवढा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा शेअर करा आणि लक्ष देऊन पहा. धन्यवाद.